नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तरी शेतकरी मित्र, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कारण शेतकरी मित्र, 4 तारखेपासून 5 तारखेपासूनच काही जिल्ह्यात पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज आहे आणि 4 तारखेला देखील काही जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. तर आपण पाहू शकता, 4 तारखेला शेतकरी मित्र, 4 जूनला विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये पावसाचे वातावरण राहणार आहे आणि मराठवाड्यात देखील काही जिल्ह्यामध्ये नॉर्मल पाऊस होऊ शकतो. तसेच पाहिला असता 5 तारखेला देखील शेतकरी मित्र, विदर्भ आणि मध्य शेतकरी मित्र, अरबी समुद्र आणि बंगालच्या सागरामध्ये जो चक्राकार दाब तयार झाला आहे त्याचा प्रभाव हा जाणवण्यास 4 तारखेपासून सुरू होण्याचा अंदाज आहे. आपण पाहत आहात, अरबी समुद्रामध्ये मोठे असे पावसाळे वातावरण आहे आणि दोन्ही समुद्राच्या टोकावर एक चक्राकार दाब असा तयार होत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात लवकरच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. हा पाऊस 4 तारखेला, 4 आणि 5 तारखेला पाऊस पडण्याची शक्यता आहे काही जिल्ह्यामध्ये. आणि 4 आणि 5 तारखेला एक विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या भागावर एक लो प्रेशर तयार होत आहे आणि तसेच अरबी समुद्रात देखील खूप असे मोठे पावसाळे वातावरण तयार होत आहे आणि मुंबईच्या किनारपट्टीवर देखील खूप असे पावसाचे वातावरण तयार झाले आहे. किनारपट्टीवर वातावरण तयार झाल्यामुळे मुंबई, कोकण, गोवा या ठिकाणी नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील 1 मिलीच्या आसपास असा पावसाचे फटकारा येऊ शकतो. साधारण नॉर्मल पाऊस होऊ शकतो. परंतु शेतकरी मित्र, अहमदनगर, बीड तसेच करमाळा, इंदापूर, बारामती, जामखेड, अहमदनगर, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, संभाजीनगर या ठिकाणी थोडा पावसाळा जास्त पडण्याची शक्यता आहे. संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी 3 ते 4 मिली पावसाचा अंदाज आहे. तसेच पैठण आणि बीड, गेवराई, आष्टी या भागामध्ये जरा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु केज, जामखेड, बार्शी, करमाळा या ठिकाणी पाऊस हा नॉर्मल होऊ शकतो. 1 मिलीच्या आसपास होण्याची शक्यता आहे 4 तारखेला. तसे मित्र, हा 4 तारखेला पाऊस संभाजीनगर, सिल्लोड, चाळीसगाव, चिखली, खामगाव, बुलढाणा, अकोला या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच बीड, जालना, अंबड, माजलगाव, केज, परळी, लातूर, अहमदपूर या तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी देखील 4 तारखेला पावसाची शक्यता आहे. हा पाऊस 4 तारखेला 6 वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तसेच मित्र, हा पाऊस रात्री देखील काही भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. खामगाव, चिखली, बुलढाणा या भागामध्ये रात्रीचा पाऊस देखील हा 4 तारखेला राहण्याची शक्यता आहे आणि हा पाऊस जोराचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच 5 तारखेला देखील शेतकरी मित्र, 5 तारखेला देखील काही जिल्ह्यांमध्ये परत पावसाचे वातावरण आहे. चिखली, लोणार, जालना, सिल्लोड, संभाजीनगर, चाळीसगाव, धुळे, शिरपूर, मनमाड, वैजापूर, संभाजीनगर, पैठण, नाशिक, जुन्नर, इगतपुरी, खेड, पुणे या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे 5 तारखेला. आणि इतर जिल्ह्यामध्ये पाहिला असता, विदर्भ साईडला पाहिला असता विदर्भ साईडला देखील आभाळ हे ढगाळ राहणार आहे आणि विदर्भ साईडला देखील नागपूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे 5 तारखेला. शेतकरी मित्रांनो, 5 तारखेला जवळजवळ संभाजीनगर, लोणार आणि जालन्याच्या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. नाशिक, मालेगाव या साईडला पावसाची जास्त शक्यता आहे. तसेच 6 तारखेला देखील शेतकरी मित्र, 6 तारखेला देखील मुंबई, नाशिक, पुणे या भागामध्ये चांगला जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच अहमदनगरच्या काही भागामध्ये आहे, अहिल्यानगरमध्ये ते संभाजीनगर या ठिकाणी देखील 6 तारखेला पावसाची शक्यता आहे. 7 तारखेलाच त्या त्या टायमाला पुणे, अकलूज, सातारा, अहमदनगर, नाशिक या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होऊ शकतो. कारण शेतकरी मित्र, हा पाऊस हळूहळू पावसाचे प्रमाण हे 4 तारखेपासून वाढत जाणार आहे. आणि 7 तारखेला देखील शेतकरी मित्र, मालेगाव, नाशिक, पुणे, अहमदनगर, बीडचा काही भाग, अकलूज, सातारा, बारामती या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. आणि 8 तारखेपासून परत वातावरणात बदल होऊन 8 तारखेपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. 8 तारखेला सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, सांगली, सातारा, कोल्हापूर, तसेच बीड, लातूर, संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, नाशिक या भाग, मुंबई या भागामध्ये 8 तारखेला चांगला जोरदार पावसाची शक्यता आहे. हा पाऊस मित्र 8 तारखेपासून पावसाचा जोर वाढत आहे. 8 तारखेला हा पाऊस रात्री देखील काही भागामध्ये पडण्याची शक्यता आहे. आणि 9 तारखेला हा पाऊस परत त्या आपण सांगितल्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवामध्ये पावसाची शक्यता आहे. 9 तारखेला देखील याच प्रकारे पावसाची शक्यता आहे. मुंबई, कोकण, गोवा 10 तारखेला देखील सांगली, सातारा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. सोलापूर, अहिल्यानगर या भागामध्ये, नाशिक या भागामध्ये. आणि 11 तारखेपासून परत पावसाचा थोडा जोर कमी होत आहे आणि परत 12 तारखेला पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. 12 तारखेला मराठवाडा तसेच विदर्भ साईडला देखील काही पावसाची शक्यता आहे. आणि 12 तारखेला शेतकरी मित्र, 12 तारखेला रात्रीचा पाऊस राहण्याची खूप शक्यता आहे. रात्री चांगला 12 तारखेला रात्री 1-2च्या टायमाला संभाजीनगर, लोणार, जालना, नांदेड, बीड, लातूर या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच इकडं पाहिलं असता माजलगाव, परभणी, हिंगोली या जिंतूर, लोणा या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहण्याची शक्यता 12 तारखेला रात्री. आणि ह्या पावसामध्ये खूप असा बदल होऊन 12 तारखेपासून एकदम जोरदार असा पावसाला सुरुवात होत आहे. आणि हा पाऊस 14 तारखेला परत पावसामध्ये जोर वाढत आहे. आणि 14 तारखेला शेतकरी मित्र खूप असे काही जिल्ह्यामध्ये एकदम मुसळधार असा पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, पालघर, नाशिक या भागामध्ये, पुणे, अहिल्यानगर या भागामध्ये 14 तारखेला खूप जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच संभाजीनगर, बीड या भागामध्ये देखील चांगला जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि 15 तारखेला मुंबई, पुणे, सातारा, चिपळूण, गोकर्ण, खोपोली, जुन्नर या ठिकाणी एकदम जोरात जोरदार पाऊस शक्यता आहे. तसेच नाशिकच्या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. बारामती, इंदापूर, संभाजीनगर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रात हा पाऊस 14, 15, 16, 13 तारखेपासूनच पूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. 3 दिवस हा पाऊस 3 दिवस एकदम खूप राहण्याची शक्यता आहे. तसे पाहिला असता 15 तारखेला मित्र, 15 तारखेला पावसाचा जोर जास्त वाढत आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात हा पाऊस 15 तारखेला काही जिल्ह्यामध्ये खूप तुफान असा पाऊस राहणार आहे. नाशिक साईडला एकदम मुसळधार पावसाची शक्यता आहे नाशिक, मनमाड या भागामध्ये. तसेच श्रीरामपूर, जुन्नर, खेड, अहमदनगर, अकलूज, तसेच इकडं पाहिला असता चाकण, पुणे, शिरूर, मंचर या भागामध्ये तुफान पाऊस राहणार आहे. खोपोली, कामसत, तसेच नेरला, उल्हासनगर, मुंबई, पुणे, ठाणे या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे 15 तारखेला. हा पाऊस येतो मित्र, या पावसाचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.